बघूया पोलीस भरतीचा आढावा 2025. आता भरतीसाठी आपल्याला त्याचे घटक पाहायचे आहे आणि तपशील पाहायचे आहे. त्या घटकमध्ये भरतीचे नाव आहे महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती. एकूण पदे आहेत 10,000. निवड प्रक्रिया आहे, सॉरी, पदाचे नाव आहे पोलीस शिपाई चालक. निवड प्रक्रिया आहे शारीरिक लेखी परीक्षा आणि त्याच्यानंतर परीक्षेची पद्धत आहे ऑफलाईन. संकेतस्थळ आहे पोलीस महापोलीस गव्हर्नमेंट. आता त्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस परीक्षा पद्धत म्हणजे त्याच्यामध्ये शारीरिक चाचणी येते, त्याला 50 गुण असतात. पुरुषांसाठी 16 मीटर धावणी, त्याला 20 गुण असतात. 100 मीटर धावणीसाठी 15 गुण असतात. 7.5 किलोचा असते, त्याला 15 गुण असतात. आणि महिलांसाठी 800 मीटर धावणी, त्याला 20 गुण, 100 मीटर धावणीसाठी 15 गुण. आणि गोळाफेक 4.5 किलोमीटरचा, 4.5 किलोचा असते, त्याला 15 गुण असतात. तर त्याच्यामध्ये लेखी परीक्षामध्ये एकूण 100 गुणाची ती लेखी परीक्षा एकूण 100 गुणाची असते. त्याला पास होण्यासाठी किमान 40% गुण आवश्यक असतात. विषय, त्याच्यामधले विषय असतात अंकगणित, त्याला प्रश्न असतात 25. प्रत्येक प्रश्नाला एक गुण असतो, म्हणजे एकूण गुण 25 होतात. सामान्य ज्ञान प्रश्न 25, चालू सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण, एकूण गुण 100.